नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटकीपट बनणारे हे मेंदूवडे बनवणार आहोत. तर एक वाटी रव्यापासून आपण हे केलेले मेंदूवडे आहेत. बघितलात ना, आवाज किती सुंदर येत आहे. तर असेच कुरकुरीत छान असे आपण हे एक वाटी रव्यापासून मेंदूवडे बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला मेंदूवड्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आपल्याला कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. नंतर चिली फ्लेक्स टाकलं. नंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. नंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर आपल्याला छान या पाण्याला उकळी काढून घ्यायचं आहे. तर उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून रवा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आपण थोडं थोडं करून रवा घालून घेतलेला आहे. तर छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आपण छान असा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपण हे सगळं साहित्य घालून छान याला चांगलं मिसळून घेतलेलं आहे. तर आपल्याला त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आपल्याला त्याच्यावरती एक झाकण ठेवून मस्त एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला याची छान एक वाफ काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त असं आपले हे रवा शिजला गेलेला आहे. तर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी हे शिजलेला रवा काढून घेतला ताटामध्ये. तर आपल्याला एक चार ते पाच मिनिट याला थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. हे रव्याचं मिश्रण आपल्याला थंड झाल्यानंतर छान याला थोडंसं तेल टाकून याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं तेल टाकून याला छान मस्त असं हाताने मळून घ्यायचं आहे. तर मस्त असा आपला ह्या रव्यापासून मेंदूवडा बनवायचा आहे. तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. अगदी सहज याचे वडे होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मेंदूवडा बनवून घ्यायचा आहे. मस्त असा हा वडा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. अशी रव्याचे जर तुम्ही वडे केलात तर लहानापासून मोठ्यापर्यंत खूप आवडतील आणि एकदम कुरकुरीत आणि टेस्टी हे वडे लागतात. तर अशा पद्धतीने एक वाटी रव्यापासून माझे हे अकरा वडे झालेले आहेत. तर आपण हे तळण्यासाठी हे वडे घ्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वडे टाकून घ्यायचे आहेत. वडे टाकून आपण सुरुवातीला लगेच धक्का लावायचा नाही, म्हणजे हे वडे मोडण्याची शक्यता असते. एक दोन मिनटं आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला ह्याला पलटवून घ्यायचं आहे. तर छान आपल्याला हे दुसरी साईड पण तळून घ्यायचं आहे. तर आपले मस्त असे हे मेंदूवडे तळले गेलेले आहेत. तर छान असे मस्त कुरकुरीत आपण हे मेंदूवडे आपण एका झाऱ्याच्या साहाय्याने आपण हे काढून घ्यायचे आहेत.
तर मेंदू वडे आपण हे काढून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त असे हे कुरकुरीत घरच्या घरी मेंदू वडे बनवू शकता. कोणती डाळ भिजवण्याची कटकट नको, वाटण करायची गरज नाही. तर असेच मस्त असे एक वाटी रव्यापासून कुरकुरीत मेंदू वडे बनवून तयार झालेले आहेत. तर रेसिपी जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.